common news, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे common news channel subscribe करा.
अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशादादा पाडवी व विधान परिषदेचे आमदार चंद्रकांतजी रघुवंशी यांनी अनेक वर्षांपासून सरदार सरोवर विस्थापितांच्या पुनर्वसनाचा प्रश्न लवकरात लवकर तडीस न्यावा यासाठी मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांना पत्राद्वारे अवगत केल्यानंतर आज मुंबई येथे पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांच्या दालनात सरदार सरोवर विस्थापितांच्या सर्व समस्या सोडवून त्यांना सुखसुविधा पुढील एका वर्षात उपलब्ध करून देण्यात येतील असे आश्वासन दिले. यावेळी अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशादादा पाडवी, विधान परिषदेचे आमदार चंद्रकांतजी रघुवंशी, नर्मदा बचाव आंदोलनाचे कार्यकर्ती लतिका राजपूत, नंदुरबार जिल्हा अधिकारी मिताली सेठी, मदत पुनर्वसन सहसचिव इंगळे, कवयित्री बहिणाबाई चौधरी, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगावचे सिनेट सदस्य दिनेश खरात, नूरजी वसावे, गोमऱ्या पाडवी, पुण्या वसावे, रामा वसावे, आमदार आमशादादा पाडवी यांचे स्वीय सहाय्यक रवींद्र गुरव आदींसह सरदार सरोवर प्रकल्प नंदुरबारचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी झालेली चर्चा अतिशय सकारात्मक होऊन संपूर्ण वर्षभरात सरदार सरोवर विस्थापितांचे सर्व समस्या मार्गी लावल्या जातील असे आश्वासन मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी बैठकीत दिले. धोरणात्मक मुद्द्यावर जसे की दोन हजार एकोणावीस आली बुडितात गेलेल्या एकशे त्रेपन्न सर्वे नंबर व त्रेसष्ट घरे यांचे संपादन करण्यासंदर्भात, पाचशे चौसष्ट प्रकल्प बाधितांच्या सिंचनाचा प्रश्न, वन जमीनचा प्रश्न, धोरणात्मक मुद्द्यांवर सकारात्मक चर्चा झाली. त्याबद्दल माननीय आमदार आमशा पाडवी यांचेही विस्थापितांनी आभार मानले.